कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती मानल्या जाणाऱ्या गणरायाचं आज आगमन झाले. माझे कोकण परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. नमस्कार, मी दुर्वा कांबळी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. महाड शहरात वाहतूक नियोजन कधी होणार? दुतर्फा पार्किंग आणि कमान्यांमुळे वाहतूक कोंडी, वाहन चालक व गणेश भक्तांना प्रचंड मनस्ताप. रत्नागिरी शहरात युवक काँग्रेसच्या वतीने निघाली बाईक रॅली. ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी फिरवली रॅलीकडे पाठ. काँग्रेसमध्ये फूट तर पडली नाही ना, चर्चांना उधाण. मुंबई गोवा महामार्गावर गणेश भक्तांमध्ये मोठा राडा. अतिघाईने चुकीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न फसला. राष्ट्रीय महामार्गावरील कोलाड येथे घडली घटना. आणि सुधागड एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष वसंत ओसवाल यांचे नुकतेच दुःखद निधन. मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली ओसवाल कुटुंबाला भेट. पाहूया सविस्तर वृत्त. आज गणेश चतुर्थी, त्यामुळे गणेश भक्तांची कोकणात आपापल्या घरी जाण्याची मोठी लगबग अद्याप देखील सुरूच आहे. मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहनांची रेलचेल सुरू आहे. लगबगीने घरी जाण्याच्या प्रयत्नात अपघाती घटना वाढत असतानाच एक मोठी वादाची घटना समोर आली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कोलाड येथे प्रवाशांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. अतिघाईने चुकीच्या दिशेने जाण्याचा वाहन चालकाचा प्रयत्न फसलाय आणि त्यातूनच दुसऱ्या वाहनातील चाकरमान्यांनी जाब विचारत एकमेकांना चोप दिलाय. आज गणेशोत्सव सुरू होत असून महाड पालिका आणि पोलीस प्रशासनाकडून वाहतुकीच्या नियोजनाचं कोणतंच प्रयोजन न केल्यामुळे बाजारात खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांना आणि वाहन चालकांना प्रचंड मनस्तापाला सामोरं जावं लागलं. महाड शहरातील प्रमुख रस्त्यांवर दुतर्फा पार्किंग केली जात असल्याने आणि गणेशोत्सवानिमित्ताने भर रस्त्यात टाकलेल्या कमान्यांमुळे ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होत होती. गणेशोत्सवाला मुंबईकर चाकरमानी मोठ्या प्रमाणावर कोकणात दाखल झालेत. त्याचप्रमाणे गणेशोत्सवाकरिता बाजारपेठेतील दुकाने देखील सजली आहेत. महत्त्वाचे म्हणजे गणेशोत्सवात, दिवाळी, दसरा अशा प्रमुख सणांमध्ये पोलीस प्रशासनाकडून वाहतुकीचे नियोजन करणे आवश्यक आहे. मात्र पोलीस ठाण्याकडून कोणत्याच प्रकारचे नियोजन केले जात नसल्यामुळे महाड शहरामध्ये प्रतिवर्षी वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढतच आहे, असे महाडकर नागरिकांकडून बोलले जाते.
ऐन गणेशोत्सवात सीएनजीचा तुटवडा भासत असल्याने रिक्षा चालकांसह अन्य वाहनधारक गोत्यात आलेत. गेल्या 2-3 दिवसांपासून ही परिस्थिती आहे. जिल्ह्यात सीएनजीवर चालणारी अनेक वाहने आहेत. गॅस पंपावर उपलब्ध झाल्यानंतर तो भरण्यासाठी सीएनजी वाहनधारकांना 2 ते 3 तास रांगेत उभे राहावे लागते. त्यामुळे वाहनधारक अडचणीत आल्याचे म्हणणे आहे. गणेशोत्सवाच्या सुट्टीचा हंगाम सुरू झालाय. मोठ्या प्रमाणावर चाकरमानी रत्नागिरीसह आजूबाजूच्या गावांमध्ये दाखल होत आहेत. रिक्षा किंवा छोट्या मोठ्या कार भाड्याने घेऊन आपापल्या गावी ते जात आहेत. हाच हंगाम रिक्षा व्यावसायिकांसाठी प्रवासी भाडे मिळण्याचा असतो. परंतु ज्या रिक्षा सीएनजीवर चालतात त्या रिक्षा चालकांना व्यवसाय करण्यात अडचणी येत आहेत. सीएनजी पंपावर मुबलक गॅस उपलब्ध होत नाही. युवक काँग्रेसच्या वतीने रत्नागिरी शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये प्रदेश युवक काँग्रेस उपाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाक, युवक काँग्रेस VJNT sale प्रदेश सचिव परशुराम खेत्री, रत्नागिरी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष इरफान होडेकर, जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष साजिद सरगुरू आदी प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. खेडशी महालक्ष्मी मंदिर येथून या बाईक रॅलीला सुरुवात झाली. मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि जयस्तंभ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. पुढे जामा मशीद येथे या रॅलीची सांगता झाली. मच्छी मार्केट इथे नव्याने सुरू झालेल्या इरफान होडेकर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रदेश युवक काँग्रेस उपाध्यक्षा सोनल लक्ष्मी घाग यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान युवक काँग्रेसच्या रॅलीनिमित्ताने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे आणि चैतन्याचे वातावरण पाहायला मिळाले. तर दुसरीकडे या रॅलीमध्ये युवक काँग्रेसचे मोजके चेहरे दिसत होते. जुन्या आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे आधीच जिल्ह्यात कमी राजकीय ताकद असलेल्या काँग्रेसमध्ये फूट तर पडली नाही ना, अशा विविध चर्चांना उधाण आली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज आमच्या युवक काँग्रेसच्या पदाधिकारी इरफान होळेकर यांनी रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा अध्यक्ष आहेत ते आणि त्यांनी आज इकडे ऑफिस ओपनिंग केलेलं आहे. तर सर्वप्रथम तर मी इरफानजींना शुभेच्छा देते. त्यानंतर आपले भावी आमदार VJNTचे प्रदेश सचिव खेत्रे साहेब हे नक्कीच जिंकतील, कारण का आपण म्हणतो ना की खूप जास्त पाप झालं की पुण्याची ते वेध लागतात, तसे आपले आमदार आणि आपले तरुण तडफदार आणि आपले जिल्हाध्यक्ष साजिद सरगुरू हे जेव्हापासून ऍक्टिव्ह झाले तेव्हापासून रत्नागिरी जिल्ह्याचं कंप्लीट एक शान, एक चाम एक वेगळं झालेलं आहे.
सुधागड एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष व इतर मागासवर्गीय महामंडळाचे माजी अध्यक्ष वसंत गणेश मल ओसवाल यांचे दुःखद निधन नुकतंच झालंय. त्यानंतर राजकीय, सामाजिक आणि सेवाभावी, धार्मिक आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देत ओसवाल यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय.
यावेळी त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देखील दिलाय. यावेळी सामान्य माणसासाठी झटणारा लोकनेता हरपला याचे दुःख आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, अशी खंत मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर ओसवाल काकांबरोबर माझा तसा गेली काही राजकारणात आल्यानंतर आणि विशेष म्हणजे रायगडचा पालकमंत्री मला मिळाल्यानंतर तसा संबंध आला होता. एक अतिशय वेगळं असं व्यक्तिमत्व, राजकारणाच्या पलीकडे सामाजिक बांधिलकी ठेवून समाजासाठी आणि सामान्यांसाठी जे जे आवश्यक आहे ते कसं करता येऊ शकतं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं असणारं योगदान हे फार मोठं होतं. मी बऱ्याच वेळेला विविध निवडणुकींच्या माध्यमातून ज्यावेळेला मग ती शिक्षक कोकण मतदारसंघाची असो किंवा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांचे कुटुंबियांबरोबर आणि त्यांच्याबरोबर नेहमी संबंध यायचे. महेश असतील किंवा गीताताई असतील यांच्यामुळे त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांबरोबर एक वेगळा असा ऋणानुबंध गेली वर्षानुवर्ष राहिला. आमचे भारतीय जनता पार्टीतील नेते आदरणीय सतीश धरपजी यांचा तर त्यांच्या कुटुंबियाशी फार वेगळे असे संबंध गेली वर्षानुवर्ष असल्यामुळे त्यांच्यामुळेच खरं तर या कुटुंबाशी एक वेगळं असा नातं होतं. गेल्या काही दिवसा अगोदरच त्यांची भेट झाली होती. अतिशय चांगल्या गप्पा या आमच्या दोघांच्या बऱ्याच वेळेला झाल्या. एक चांगलं व्यक्तिमत्व आणि समाजोपयोगी सातत्याने काम करणारं असं नेतृत्व की जे रायगड जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष काम करत होतं. समाजाला आणि विशेष करून शैक्षणिक क्षेत्राला फार मोठा आघात त्यांच्या जाण्याने झाला आहे असं मला निदान वाटतं. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती ईश्वर देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.